फोर फिफ्टीचे चॅसी ब्रेक झालेला.
जुने नट्स छोटेसे रायझर
जास्त ड्रास्टिक डिफरन्स असा नाही जाणवत. सेकंडरी सेफ्टी मेजर म्हणून तुम्ही थ्रेड लॉक वापरू शकता. तर कसं काय मंडळी, दिस is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू व्लॉगमध्ये. आता लास्ट व्लॉगमध्ये आपण बघितलेलं की आम्ही मोठी ट्रिप करून आलो आहे, माळशेजला जाऊन आलेलो. बट त्याच्या काही व्हिडिओजच्या आधी आपण एका व्हिडिओमध्ये आपल्या गाडीला विंडशील्ड आणि टॉप रॅकची प्लेट लावायला गेलो आणि त्याच्याचबरोबर आपल्याकडे handlebar risers होते जे मी एच टी आर झी मॉड्सकडनं मागवलेले बँगलोरवरनं, जे मला चुकीचे आलेले बेसिकली. सो ते त्यांनी चुकून ओल्ड हिमालयनचे पाठवलेले. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की ॲक्च्युली आपल्याकडे आता रिप्लेसमेंट आपले जे Himalayan four फिफ्टीचे handlebar risers आहेत mototorqueचेच, ते आपल्याकडे परत आले आहेत. सो ह्याच्यामध्ये आपले ॲक्च्युअल नवीनवाले हिमालयनचे handlebar risers आहेत. हे बघा असे आहेत, हे मोठे आहेत, खूप मोठे आहेत, म्हणजे जे आधीचे होते ते खूपच छोटे होते आणि हे मोठे मोठे चार स्क्रूज आहेत फक्त, बस एवढेच जे ह्याला लागणार आहेत. आणि एक दुसरी एक खूप मोठी इम्पॉर्टंट गोष्ट आपल्याला आज आली आहे, ह्याचं पण आपण अनबॉक्सिंग आता करणार आहे. तर हे काय आहे मी तुम्हाला सांगतो. काही टाईमपासून तुम्ही बघत असाल की हिमालयनचे चॅसी ब्रेकचे दोन केसेस आपल्याला दिसलेले, ऑनलाईन मीडियामध्ये आपल्याला दिसलेलं की हिमालयन नवीनचे फोर फिफ्टीचे चॅसी ब्रेक झालेला. सो बेसिकली नवीन हिमालयनची जी चॅसी आहे त्याच्यामध्ये इंजिन हा एक स्ट्रेस मेंबर आहे. इंजिनच्या खालून आपल्याला ट्युबिंग नाही मिळत चॅसीची. सो इंजिन बेसिकली चॅसीच्या मध्ये एक होल्डिंग मेंबर असतो आणि तो दोन बोल्ट्सवर आहे, खालच्या आणि वरच्या. तर ते वरचे जे दोन बोल्ट्स आहेत ते काही काही कारणाने जर आपण ओ ई एम बोल्ट्स जे असतात ओरिजिनली जे गाडीवर लागून येतात ते जर काही कारणाने काढले, जसं की आपण आता autoenginaचं इंजिन गार्ड लावलेलं तेव्हा आपण ओरिजिनल बोल्ट्स काढले आणि autoenginaच्या गार्डबरोबर जे आलेले ते लावलेले. सो असे जर काही तुम्ही आफ्टर मार्केट्स crashguards लाव लावत असाल तर त्याच्याबरोबर जे बोल्ट्स येतात त्याचं काही स्पेसिफिकेशन असतं जे स्पेशली तुमच्या चॅसीला किंवा तुमच्या इंजिनला एक सुटेबल मटेरियल असतं, एक सुटेबल ट्विस्टीनेस असतो, सुटेबल इलॅस्टिसिटी असते त्याची, जी की तुम्हाला सेम असली पाहिजे. जर तुम्ही एक आफ्टर मार्केट क्रॅश गार्ड लावताय तर त्यांच्या त्यांच्या नट्सची पण ती सेम कॅटेगरी असली पाहिजे. तर जेव्हा बेसिकली असे आफ्टर मार्केट crashguards लावले गेलेले आणि इंजिनच्या व्हायब्रेशनमुळे ते नट्स काही काही लोकांचे पडून गेलेले, ह्या सगळ्यात आधी आपण हे न्यूज बघितलेलं की इंजिनचे नट्स पडून जात आहेत. सो तो बेसिकली त्या इंजिनचे टोटल नट्स आहेत त्याचा एक टॉर्क सेटिंग असते, त्या टॉर्क सेटिंग्सपर्यंत आपण त्याला टॉर्क केलं पाहिजे, म्हणजे पिळलं पाहिजे बेसिकली, तरच ते नट्स नीट टिकून राहतील. कारण इंजिनमध्ये व्हायब्रेशन आहे बऱ्यापैकी, आपण हाय स्पीड्सना असतो तेव्हा इंजिनमध्ये खूप व्हायब्रेशन आहे सिंगल सिलेंडर असल्यामुळे, आणि त्याच्यामुळे काही नट्स आहेत जे लूज होऊन बाहेर पडत आहेत असं न्यूज होती. सो याच कारणाने जर आपण ओ ई एम बोल्ट्स नसतील आणि आफ्टर मार्केट क्रॅश गार्डबरोबर आलेले काही बेसिक नट्स असतील तर ते बाहेर पडत होते. आणि या दोन केसेसमध्ये पण असंच झालेलं असं बोलण्यात आलं आहे की क्रॅश गार्ड लावलेलं होतं, बेसिकवालं, त्याच्याबरोबर जे नट्स होते ते निघून पडले. आता ते जर निघाले तर त्याच्यानंतर इंजिन हा एक हँगिंग मेंबर होतो, म्हणजे बेसिकली त्यांच्यामध्ये जोडणारा दुवाच निघून गेला तर चॅसी आणि इंजिनमध्ये काही नाही आहे. आणि मग चॅसी आणि इंजिनमध्ये काहीच नसल्यावर इंजिनचं वजन खाली पडणार आणि खाली पडल्यावर आपली जिथे सीटच्या खाली जिथे ट्रे फ्रेमचा जो कनेक्शन पॉईंट असतो तिथे चॅसी ब्रेक झालेली. आणि हीच गोष्ट झालेली जे तुम्ही बघितलेली काही दिवसांपूर्वी चॅसी ब्रेकमध्ये झालेलं. सो ह्याला कन्सिडर करून autoenginaने खूप रिस्पॉन्सिबल मॅनरमध्ये ही गोष्ट कन्सिडर करता स्वतःहूनच बिना एक्स्ट्रा कॉस्ट घेता एक राईट हँड साईडचा स्क्रू आहे त्यांचा, म्हणजे रिप्लेसमेंट बोल्ट आहे हा. सो याच्यावर तुम्हाला लिहिलेलं दिसतंय Himalayan four fifty replacement bolt R H S, म्हणजे राईट हँड साईडवाला रिप्लेसमेंट बोल्ट आहे हा. एक बोल्ट त्यांनी जेवढे पण एक्झिस्टिंग त्यांचे कस्टमर्स आहेत त्यांना सगळ्यांना फ्रीमध्ये पाठवलेला आहे for the safety of their customers. So आता आपण ह्याची अनबॉक्सिंग करूया आणि मी तुम्हाला सांगतो की हे किती कसा काइंडचा बोल्ट असेल किंवा काय असेल. ह्याच्यावरचा व्हिडिओ ऑलरेडी त्यांनी त्यांच्या यूट्यूब पेजवर टाकलेला आहे, जो की आधी फुल्ली थ्रेडेड स्क्रू होता आणि आता जो आहे half only half threaded screw आहे हा. ह्याच्यामध्ये some sort of engineering goes into this आणि त्यांनी म्हणूनच हे काही विचार करून ही हा आपल्याला स्क्रू पाठवलेला आहे, ज्याचा मागे नक्कीच काहीतरी सायंटिफिक कारण असणार आहे. So let's unbox this first. So फक्त एक स्क्रू आहे का दोन स्क्रू आहे? हो, हा फक्त एक स्क्रू आहे त्याचा. आणि हा एक स्क्रू, एक स्पेसर फक्त आहे ह्याच्यामध्ये. तो आता हा जो राईट हँड साईडचा आपला autoenginaचा स्क्रू आहे तो आणि आपले handlebar riser, ह्या दोन्ही गोष्टी घेऊन आपण जाऊया सत्याकडे, जाऊन हे लावून घेऊया. मला क्रॅश गार्डबद्दल खरं सांगायचं तर काही चिंता नाही वाटत, बट त्यांनी हे स्वतःहून केलं आहे. It's is a much appreciated thing that they have done की त्यांच्या कस्टमरसाठी त्यांनी सेफ्टी म्हणून स्वतःहूनच हा स्क्रू पाठवला आहे बिना काही एक्स्ट्रा कॉस्ट घेता. आणि handlebar रायझर्सचा फील तर कसा येईल त्याचे मी खूप टाईमपासून वाट बघतो की आपला हाय आपलं कम्फर्ट किती लेवलने वाढेल किंवा काय ते आपल्याला कळेल. So let's go.
ही जी ही मार्किंग असते ती असते ना, बरोबर?
हम्म.
जुने नट्स छोटेसे.
रायझर्स लागलेले आहेत. तो थोडासा हा थ्रेडवाला आहे. ओल्ड बोल्ट होता, पूर्ण थ्रेड्स. हा प्रॉब्लेमॅटिक होता थोडासा, म्हणून हा आता चेंज करून आपण नवीन टाकतोय. ओके, सो handlebar riser लागलेत, मस्त दिसत आहेत एकदम आणि फील पण थोडासा वेगळाच येतोय असं हाईटवर. थोडंसं मी ह्याला आपले जे गार्ड आहेत त्याला सरळ करायला ट्राय केलं, बट त्याचा थोडासा इथे या जॉईंटवर एक इश्यू आहे, त्यामुळे ते काही जास्त सरळ नाही झालं, बट बऱ्यापैकी सरळ झालं. हे वाला तर खूप एकदम थोडंसंच असेल वाकडं, मोस्टली हे पूर्ण सरळ आहे, हे थोडंसं जास्त वाटत होतं, बट it's all good. आता एकदम मस्त वाटतं आणि फील पण एकदम बसायला. हे हात पण माझ्या तर खूप जास्त रिलॅक्स झालेत. आधी थोडे असे असायचे, आता थोडे रिलॅक्स झालेत. सो हा एक चांगला सीन आहे. तर ॲक्च्युली खूप रात्र झाली, सो मी आता घरी जातो आणि उद्या सकाळी परत एकदा बाहेर येऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट दाखवतो आणि मग तेव्हा तुम्हाला सांगतो की कसं वाटतंय सगळा फील.
इथे वन इंचचा हा जो हे घेतला आहे, हाईट घेतली आहे, त्याने कितपत कम्फर्टेबल झाली आहे गाडीची जी प्लेसमेंट आहे ती, त्या म्हणजे हँडलबारची पोझिशन, ते आपण आता इथे बघूया. आणि मी तुम्हाला राईड करता करता पण दाखवतो की कितपत थोडासा फरक पडला आहे त्याच्यामुळे.
दोन मिनटं बाहेर आलो तर एवढा पावसाने हालत खराब केली. आता सकाळपासून पाऊस नव्हता, एकदम सुक्कं होतं आणि आता फक्त पाच मिनिटासाठी पाऊस आला आणि सगळं ओलं करून गेला. एनिवे, आपण बोलत होतो हे आपलं जे handlebar riser लावलं आहे त्याबद्दल मी बोलत होतो. सो ह्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त ड्रास्टिक डिफरन्स असं नाही जाणवत डे टू डे ह्याच्यामध्ये, असं बोलू शकता तुम्ही. बट कसं आहे, लाँग टर्मसाठी, लाँग राईड करण्यासाठी थोडासा हाताला अजून कम्फर्ट मिळावं म्हणून हा एक accessory आहे ही. सो आधी हा आपला एक इंच जेव्हा खाली होतं तेव्हा असा हात थोडासा माझा असा बघा तुम्ही, हा फ्लेअर्ड आउट असायचा, म्हणजे एकदम आपण नॉर्मल जी सिटिंग पोझिशन असते आपल्या रेग्युलर कम्प्युटर बाईकसारखी तसावाला असायचा. बट आता हा वर आल्याने हा जो अँगल आहे इकडचा हा आपला आता बेटर झाला अजून. सो आपल्याला हात आहे ना तो असा असण्यापेक्षा आता असा झाला आहे, एकदम सिम्पल झाला आहे ठेवायला. सो हे जे हाताचं कम्फर्ट आहे ना, हे आता लाँग टर्मसाठी हे तुम्ही बघता, हे माझं आधी असं असेल समजा, असं एकदम स्ट्रेट हात, तर त्याच्यावर आता प्रेशर नाही येता, हात माझे आता एकदम आतमध्ये यायला लागलेत. फ्लेअर्ड आउट होण्यापेक्षा आता ते फ्लेअर्ड इन झालेत, एकदम बेसिक स्पेसमध्ये आलेत आणि त्याच्यामुळे हाताला लाँग टर्म चालवण्याला खूप कम्फर्ट मिळतं. आपल्याला हातावर जास्त प्रेशर येत नाही. जसं की तुम्ही आर वन फायला वगैरे बघता की खाली एकदम फार एकदम खाली इथे handlebar असतो, तर त्याच्यामध्ये ना पामवर खूप प्रेशर येतं. मा माझ्याकडे आर वन फाय होती दादाकडे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे, मी चालवली आहे खूप आर वन फाय. तर त्याच्यामध्ये पामवर खूप प्रेशर येतं. नॉर्मल राईडमध्ये पण हात लगेच लाल होऊन जातो, बट ह्याच्यात तसं नाही. हे तर बेसिकमध्ये सुद्धा चांगलीच आहे सिटिंग कम्फर्ट, बट बे काय माझी हाईट जास्त आहे, सो हे सगळ्यांना करायची गरज नाही आहे. फाईव्ह एट फाईव्ह नाईनच्या वर ज्यांची हाईट आहे ना त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांचं शोल्डर जॉईंट वर असल्यामुळे त्यांना हात पण थोडासा रिलॅक्स असेल तर अजून बेटर असतं, म्हणून मी हे केलेलं आहे. आणि स्पेशली असं काही वेगळं करायला नाही लागलं, कारण मी ते बँगलोरवरनं एक पार्सल मागवत होतो ज्याच्यात आपली mototorqueची टॉप रॅकची प्लेट होती आणि ते मिरर्स होते, असं बरंच काय काय आलेलं. तर त्याच्यामध्ये त्या सेलमध्ये हा थोडं स्वस्तात मिळत होतं, म्हणून मी ते घेऊन टाकलं. आणि आपण मोठ्या राईडची प्लॅनिंग पण करतोच आहे, त्यामुळे त्या राईडसाठी थोडं अजून कम्फर्ट मिळेल या हिशोबाने मी ते मागवलं आहे. ही एक गोष्ट आपण काल परवा जेव्हा परवा केलेली. आणि खालचा जो आपला बोल्ट आहे तो आपण एक लावला आहे नवीन, जो ऑट ऑटो इंजिनाकडून आलेला. मी एक दोन म्हणजे यूट्यूबर्स दुसरे बघितले ज्यांनी असंही आफ्टर मार्केट जरी हे लावलेत, engineguards लावलेत, बट अजून एक एक्स्ट्रा, म्हणजे मला ऑटो इंजिनावर काही अविश्वास आहे असा गोष्ट नाही आहे, बट स्टील तुमच्या एक्स्ट्रा सेफ्टीसाठी तुम्ही अजून एक असं करू शकता की जे काही त्यांचे बोल्ट आहेत मेजर मोठेवाले जे बोल्ट, जो समजा आपण जो काल जो काढून लावला परत नवीनवाला, त्याच्यामध्ये थ्रेडलॉक म्हणून एक ट्यूब येते जी आपल्याला आरीच्या सर्व्हिस सेंटर्समध्येच मिळू शकते. एकदम बेसिक काहीतरी तीस चाळीस साठ रुपयाला वगैरे असते ती वाटतं. तर ते थ्रेडलॉक जी ट्यूब असते, it's like I guess a glue, तो नट्सवर लावायचा आणि मग थोडासा बोल्टच्या आतल्या रिंगला पण लावायचा आणि मग नट टाईट करून टाकायचा. सो त्याने काय होतं की त्याने ते एकदम जॉईंट आहे तो फिक्स होऊन जातो आणि त्याला मग उघडायला खूप मेहनत लागते. सो आपल्याला जे इंजिन गार्ड आहे ते तर फिक्सच करून टाकायचं आहे, कारण ते काय आपल्याला सारखं सारखं काढायला लागत नाही, एकदा का लावून टाकलं की लावून टाकलं. सो त्याला ते थ्रेडलॉक लावून जर ते बोल्ट लावले तर आपल्याला अजून एक सेफ्टी म्हणजे ॲश्युरिटी राहील की हां आपण आता हे पण करून झालेलं आहे, सो आपल्याला घाबरण्याची काही गरज नाही आहे. जे काही ते चॅसी ब्रेकवाले दोन केसेस होते त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं की इंजिन गार्ड बदलण्यात आलेलं किंवा इंजिन गार्ड आफ्टर मार्केट होतं म्हणून हे सगळं झालेलं आहे वगैरे. तर ह्याचे तुम्हाला जर प्रॉब्लेम वाटत असेल ह्या गोष्टीने जर आफ्टर मार्केट हे लावायला, तर हा अजून एक उपाय आहे की तुम्ही आफ्टर मार्केट स्क्रूजला, एक तर ते स्क्रूज ॲक्च्युली कंपनीच्या स्पेसिफिकेशननुसार आहेत की नाही हे पहिलं बघून घ्या, त्यानुसारच मॅन्युफॅक्चरर निवडा की सगळे मॅन्युफॅक्चरर, कारण लोकल तुम्ही गार्ड घ्यायला गेलात तर काय काय पान पन्नास प्रकारची guards आहेत जे एकदम स्वस्तात, म्हणजे अडीच तीन हजाराला पण तुम्हाला हिमालयनचं गार्ड मिळेल. पण जे रेप्युटेड ब्रँड्स आहेत जसं की autoengina झाले, mototorque झाले, जाना झाले, ह्यांना कंपनीचे जे स्पेसिफिकेशन आहेत ना ते माहिती असणार. सो त्यांनी काहीतरी विचार करून ते बोल्ट्स बनवलेत. सो तरी त्यांचे बोल्ट्स तुम्हाला ॲश्युरिटी असली तरी पण अजून एक सेकंडरी सेफ्टी मेजर म्हणून तुम्ही थ्रेड लॉक वापरू शकता आणि मग तुम्हाला काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. सो हा एक छोटासा ब्लॉग होता, ह्याच्यामध्ये काही खास नव्हतं, फक्त हे एक पार्ट जो आलेला, जो ॲक्च्युली चुकीचा आलेला तो आधीच लागला असता, बट तो नंतर आला, त्यामुळे मी ते लावलं आणि तो एक बोल्ट लावून घेतला बस. आणि याच्यामध्ये काही खास नव्हता, छोटासा ब्लॉग होता. बट स्टे ट्यून, कारण आपला मॉन्सून क्वेस्टचा दुसरा पार्ट लवकरच येणार आहे. आम्ही आता येणाऱ्याच वीकेंडला आम्ही जाणार आहे एका राईडसाठी. सो ती पण एक खतरनाक राईड असणार आहे आणि खूप मस्त नजारे तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळतील. सो ते बघायसाठी please subscribe to my channel. आणि तुम्हाला मराठीमध्ये असाच कंटेंट आवडत असेल तर या व्हिडिओला पण लाईक करा, लोकांना सांगा की कोणतरी नवीन मोटो व्लॉगर आहे जो मराठीमध्ये व्हिडिओ बनवतोय. आणि आता या व्लॉगमध्ये एवढंच, आता आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.